So hey guys, welcome back to my YouTube channel. कशा आहे सर्वजण? होपचं सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. तर माझं नाव आहे भारती, मी आहे नाशिकची. तुम्ही सर्वजण मला लाईक करतात की नाही करत, कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ अगदी चांगले असतात, सिम्पल असतात, बट ओके असतात. एवढं काही त्याच्यामध्ये वेगळं नसतं नाही का. मला असून असे छान छान व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. मला ब्लॉगर व्हायचं आहे, छान छान तुम्हाला नाशिकमध्ये स्पॉट दाखवायचे, मला छान छान ठिकाण दाखवायचे, असं सुंदर सुंदर दाखवायचे. पण आहे ना, कोणी घेऊन जात नाही मला बाहेर आणि एकटीला जायला बाहेर परमिशन नाही आहे, त्यामुळं मी अडकून राहिले. सो गाईज, मी तुम्हाला नक्की नाशिकमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांना कोणाला मला भेटायचं असेल त्यांनी कमेंट करून सांगा, ते सुद्धा मला भेटू शकता. नाशिकचे जे तुम्ही असाल खुद्द तेच मला भेटू शकता. मी काय मोठी सेलिब्रिटी वगैरे काही नाही आहे की तुम्ही मला सांगशाल का ताई मला आज तुला भेटायचं आहे. ओके, कधी पण तुम्हाला भेटू शकता, असं काही नाही आहे. फक्त चांगल्या भावनेने भेटा, बस एवढंच सांगायचं आहे मला तुम्हाला. आणि नाशिकमध्ये सध्या खूप कडाक्याची थंडी आहे. नाशिकमध्ये कोणतं एखादं चांगलं कॅफे आहे का मला प्लीज कमेंट करून सांगा. Okay, bye guys.